नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आता वरती बॅनर तर तुम्ही बघितलेला आहे की योगेश भाऊला मी इथून पुढं सोबत नेणार नाही. तर बघा विषय काय झाला आहे, असा बॅनर का टाकलाय मी? मला कमेंट आली तशी, आता ती कमेंट मी रिमूव्ह केली बरं का, ठेवलेली नाही. आणि कमेंटमध्ये काय केलं आहे त्यांनी माहिती आहे का, योगेश भाऊविषयी वेगळं बोलला आहे. म्हणजे म्हणजे एखाद्या माणसाला बघा दुःखाविषयी बाबा ते कुठल्या वातावरण काय आहे, कशातनं त्याचा म्हणजे आता पुढं कुठं चाललं आहे किंवा अडचण काय आहे पुढं, त्याच्यावरती काय गुजरती, काय वेळ आहे त्याच्यावरती, ह्या वेळेचं भान न ठेवता काय काय लोक काय करते ती माहिती आहे का, बिनधडक विचार नाही करता काय बी कमेंट करते ती. पण तसं करू नये मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, वेळ ही प्रत्येकावर आहे. वेळ कधी सांगून येत नाही की मी यायला लागली, इष्टीत बसली, असं म्हणून कधीच येत नाही. वेळ ही प्रत्येकावर आहे आणि प्रत्येकालाच येणार आहे, प्रत्येकाला भोगायचं आहे, लक्ष असू द्या. अशी मला कमेंट आली की काय तुम्ही सांगताय कावळ्यांनी व शिवला नाही काय नाही, वेळ कुठली आहे, दुःख काय आहे माणसाला, कावळ्यांनी व शिवला नाही काय नाही, अंधश्रद्धा पसरवतोय. आता मला सांगा, कावळ्यांनी निवद नाही शिवला, ह्याच्यामध्ये अंधश्रद्धा काय आली तुम्ही सांगा? आहे का काहीतरी आहे का अंधश्रद्धा? युगोन युगो चालत आलेली की बाबा मर्तिकाचा काय बी दोष असू द्या, कुठला बी निवद असू द्या, ते आपण कावळ्याला धावतो आणि कावळ्यानं खाल्ला की त्या माणसाचा आत्मा तृप्त होतो. बरोबर आहे का? असं पहिल्यापासूनच चालले आले. आणि मग सगळे माणसं इतके दिवस करते ती इडी आहे ती, आणि सांगणारा तूच लय शहाणा आहे, सात शहाणा आम्हाला. मग असं बोलू नये, एकाच्या मनाशी खेळायचं नसतं. कसं आहे, कोणाच्या भावना दुखवू नये. आणि माझं कमेंट करणाऱ्याला एवढंच सांगणं आहे, आता तू बी जाणार आहे त्यातनं. जिवंत माणूस जन्माला म्हणते प्रत्येकाला जायचंय, ज्याचा जन्म होतोय त्याला जायचंच आहे प्रत्येकाला. जन्म आहे तर मृत्यू आहे. तर मला सांग बाबा, माझं सांग नाही तुला दादा मामा, तुला सुद्धा कावळा शिवणार आहे तुझा सुद्धा घास, ही तुझ्या लक्षात असू दे. असं नाही की तुझा घास शिवायला राजहंस पक्षी येणार आहे. बऱ्याचशा घाण घाण कमेंट करतो सारख्या दोघाच्या बी व्हिडिओला, आमच्या योगेश भाऊच्या, माझ्या, काय पण पूजेच्या चॅनलला बी जातो, वाईटच कमेंट करतो की बाबा आम्ही काय तुला वाईट बोललो का कधी, किंवा काय आमच्याकडनं काय वेगळं शब्द आलं का, तुला वाटतं की आम्ही काही बोलणारच नाही, असं बी समजू नको की आम्हाला काही शिव्या येत नाही त्या. ही बी तुझा गैरसमज असेल तर ही काढून टाक तुझ्या मनातला. सगळ्या गोष्टी येते त्या. मी जर मनात आणलं तर तुझा जीमेलवरनं तुला शोधून काढीन, माहीत आहे का? जीमेलवरनं शोधून काढीन कुठं आहे कुठं नाही, तुझा पत्ता सगळा काढीन आणि तुझी हाजरी घेईन व्यवस्थित. तर मग भादरा असं काय करू नको. <clears throat> आणि आम्ही म्हणजे यूट्यूबवरती आहे म्हणून असं काय हलक्यात घेऊ नको किंवा व्हिडिओ काढतोय म्हणून असं तुला वाटून घेऊ नको की बाबा व्हिडिओ काढते ती, अमकं करते ती. ह्याचा तू स्वतःला लय घमेंडीत समजू नको आणि गैरफायदा घेऊ नको, कारण काही होऊ शकतं. कोणी कोणाला कमी नसतं भावानं, बरोबर आहे का? तर असा तो बोलू नको भावा. आम्ही तर मळतोय हरमळतोय, दुःख काय झालंय, प्रत्येकाला दुःख असतं. आम्ही मनात जोरतोय झालेल्या गोष्टीला, भाऊ गेले ते, आणि तू सहज हसतोय आणि कमेंट काय टाकतोय आणि लाजला आणि धंदा. आणि मला म्हणतोय म्हण्या त्या योग्याला नेऊ नकोस सोबत तुझ्या, असं म्हणतोय. आता मी वरती टाकलाय बॅनरला, का टाकलं तसं मित्रांनो, की तुम्हाला बी वाटावं किंवा ती बघणार जी मूर्ख आहे का ती आवर्जून हा व्हिडिओ बघणार त्या बॅनरमुळं, म्हणून मला तसं टाकायचंय. मी बॅनरला काय टाकलंय तुम्ही वाचलंय वरती, आजपासून मी योगेश भाऊला माझ्यासोबत कुठेही नेणार नाही, असा बॅनरला नाव आहे का? तर ती मूर्ख आवर्जून बघत असतो, आईला भांडण लागलं बरं का दोघाचं असं म्हणून. तर ती तुझी गलत फेमी आहे भाऊ, तुझं नाव घेऊन माझंही चांगलं तोंडाचं मी वाटोळं करणार नाही, आहे का नाही? आणि घेऊन बी चांगल्या तोंडाचं नाव तसल्या माणसाचं, जे जे त्याला भावना तुला पोचतेल्या आज मी बोललेल्या गोष्टी, तू कोण आहे आणि कोणी कमेंट केली ही तुला कळणार बरोबर, बरोबर आहे का? तर चुकून सुद्धा असं येऊ नको, चॅनलवरती घाण करू नको, हागाहागी करू नको भावा. फर्स्ट आणि शेवटची वॉर्निंग तुझ्यासाठी मनोज कसबे माझी असेल, कळलं? तुला जिमेलून शोधून काढीन जिथं असेल तिथं. हां, आणि येताना काय नाही माहिती आहे का, तुझ्यासाठी 5 रुपयाचीच मिरची पावडर बास झाली, फक्त 5 रुपये खर्च होईल माझा. भावा भावाच म्हणतोय अजून बी तुला. तर तसं काय तू येड्यावणी करू नको आणि काय पण तोंडाला येईल ती बोलू नको. माणसाला बोलणं सोपं नसतं, त्याचं प्रायचित्त भोगावं लागतं. आणि ती कसं आहे माहिती आहे का, पहिली म्हणायची फेड आहे महाग, कोणाला काय बोलल्यावर महाग म्हणायची, कुठं महाग. पण आता असं झालंय ना, चेक अँड मेट लय नाही मित्रांनो, 5-6 महिन्यातच बघायला मिळतं काय घडतंय, कोणाला आपण वाईट बोललं काय केलं, लगेच चेकमेटच आहे, लगेच शिक्षा जाग्याला देव लगेच देतोय, मागं मोरी बी जायची गरज नाही कुठं, लगेच शिक्षा मिळते जागच्या जाग्याला. ते असं बी नाही की बाबा तू पाप करायचा आणि तुझ्या लेकराला भोगायचा, असं नाही. आता आता चेकमेट झालंय, ऑनलाईनचा जमाना आहे आता भावा, तसा गैरसमजात जाऊ नको, फेड सगळ्यालाच असते. आणि बोलतो काय बाय, योगेश भाऊला नावं ठेवतो, असाच आहे तसाच आहे, ही करतो ती करतो, बायल्या हाय स्वयंपाक करतो.
तू कुठून आला र? आता लय माझं तोंड खवळ आहे बरं का, पण बोलत नाही सोशल मीडियावरती. माझी सुंदर सुंदर अशी फॅमिली आहे, माझा परिवार आहे यूट्यूब म्हणजे, आणि सगळी प्रेमळ लोक आहे ती बघणारी, सगळ्या माझ्या बहिणी आहेत त्या, त्याच्यामुळं बोलत नाही मी, घाण करत नाही तोंड. पण असं बोलू नये. आता मी रिमूव्ह केली कमेंट, बोललाय लय बोललाय, त्याच्या तोंडाला येईल ते वासा वासा. पण खरे नाही मित्रा, तुझा नंबर टाक एकदा, कमेंट कर तुला काय करायची ते, आणि तुझा नंबर टाक. सत्कारच करतो तुला, गजराच घेऊन येतो तुझ्यासाठी. आणि हलगी वाजवतोय मी, हलगी शिकवतोय मी, हलगी बी घेऊन येतो वाजवायला तुझ्यासाठी, हलगी वाजवून सत्कार करतो तुझा, कळलं? तर मग असं चुकून बी कोणाला नावं ठेवू नको किंवा कमेंट करू नको वाईट आमच्यावरती. काय आमच्या जीवाला काय लागलंय ते आम्हाला माहिती आहे. कसं असतं मित्रांनो, शेवटी तुम्हाला सांगतोय का, जातीचं एक असावं असं काय सुद्धा नसतं बरं का. माणूस आणि माणुसकी ही जीव लागलेला असतो माणसाचा एकमेकाला, ही सुखदुःख सगळ्याला आहे बघा. रक्ताची नाती कधी लांब होते ती, पण जोडलेली नाती कधी लांब होत नसते, ती एकमेकाला जीव लागलेला असतो. तसाच आमचा सुद्धा आमच्या परिवाराचा योगेश भाऊला जीव लागलेला आहे, त्यांचा आम्हाला लागलेला आहे, आमचा त्यांना लागलेला आहे. ही एकमेकाचं दुःख आम्ही वाटून घेतो. आणि असं काही गलत फहमीत पडू नको, तुझ्या माहितीसाठी सांगतो. ते बी असू द्या. आणि एक गैरसमज काढायचा आहे मला एक दादांचा, चांगले आहेत त्यांनी, म्हणजे असे कुबावणी केली नव्हती कमेंट, पण त्यांचं म्हणणं होतं की मनोज भाऊ काल कार्यक्रम होता मला, तुम्ही काल कार्यक्रम नाही करायला पाहिजे होता, असं त्यांचं म्हणणं आलं. पण दादा कसं असतं माहिती आहे का, कार्यक्रम धरून एक 2 महिने झालेलं होतं आणि पुढचा माणूस कार्यक्रम करतो म्हणजे काहीतरी घरातल्या अडचणी असते त्या, काहीतरी त्यांना आडवं तिडवं असतंय देवाचं, म्हणून त्यातनं त्यांना बाहेर पडायचं असतंय. आणि कार्यक्रम चांगले आपल्या जवळचेच माणसं होते आणि आपल्या नितीन भाऊचा कार्यक्रम होता ढवळसला, करावा लागला कारण पुढं ढकलून जमत नाही. प्रत्येकाची वेळ आणि प्रत्येकाचं काय चालेल ते प्रत्येकाला माहिती असते त्या गोष्टी. मसनकं वाटत होतं, पण त्यांनी केलेलं नियोजन, त्यांनी धरलेली तारीख आणि सगळ्या म्हणजे सगळं म्हणजे तुम्हाला एक सांगतो, तारीख धरणं किंवा कोणाचा कार्यक्रम करणं एक प्रत्येक कलाकाराचं तुम्हाला एक सांगतो, कलाकाराचं जीवन कसं आहे, ती तारीख जर धरलेली असली का कोणाची, तर त्यांच्या घरातली जवळची कोणाची मैत होऊ द्या किंवा काही होऊ द्या, पण त्या ठिकाणी त्यांच्या त्या गोष्टी करून द्याव्या लागतात जिथल्या तिथं. असं असतंय भावानो, अवघड असतं. आपण हाती धरलेली कामगिरी ही पार पाडणं कला म्हणजे काही सोपी नाही मित्रांनो. कलाकाराचं जीवन प्रवास लय वाईट आहे, खूप वाईट आहे.
ती बजवावंच लागतं. किती बी अडचणी असू द्या, कुणी घरातलं जाऊ द्या, तरी तिथं पोचावंच लागतं. आणि त्याच्यामुळं कार्यक्रम होता मग आम्हाला बी, आम्ही पण सगळे दुःखातच होतो, आमची टीम सगळी. म्हणजे असं काय कोणी एन्जॉय केला आहे अशातल्या काही गोष्टी नव्हत्या. लाईव्हला तुम्ही बघितले रात्री, योगेश भाऊ नव्हता कार्यक्रमाला. आम्हाला बी काय असं एवढा इंटरेस्ट नव्हता, कारण आपल्या संग मग रोज माणूस असतं, ती नसल्यावरती काहीतरी विसरल्यासारखं होतं. लाईव्हला बऱ्याच दादांच्या ताईंच्या कमेंट आल्या, दादा आज काहीतरी विसरल्याने वाटतंय किंवा योगेश भाऊ नाही तुमच्यासोबत. हो, होतं तसं, विसरल्याने वाटतं. आपल्यासोबत माणूस दररोज असतो आणि काहीतरी एक त्या माणसाचा डेमो ते आपल्यासोबत त्यांचं काहीतरी एक काम असतं, कार्य असतं की ती त्यांनीच करायचं असं ठरलेलं असतंय. मग ती आपल्यासोबत नसल्यामुळे ती विसरल्याने वाटतंय, काहीतरी मागं पडल्याने वाटतंय का, मग असं होतं. मग प्रत्येक वेळोवेळी म्हणजे आठवण येतीच योगेश भाऊची यायची. झाला कार्यक्रम पार पडला, मस्त कार्यक्रम पार पडला. नितीन भाऊ ज्यांचा कार्यक्रम होता ती लय तरमळायचं, ती नितीन भाऊ बी लय तरमळलं, योगेश नाना पाहिजे होता आज, योगेश नाना पाहिजे होता आज, पण काय करायचं अडचण असले तरी त्यातने बी त्यांनी फोन केलता योगेश नाना या, पण नाही ना असं कसं यायचं, त्यांना योगेश भाऊलाच येऊ वाटत नव्हतं. तिथं सगळी ओळखीची माणसं होती, सगळी प्रेमळ लोकं होती सगळी तिथली. आणि योगेश भाऊ म्हणले नको काय नाही, अजून दहावा व्हायचा आहे आणि तसं वेगळंच वाटतं नाही का, त्यांनाच नाही वाटलं म्हणून नाही तर आलं. झाला कार्यक्रम. आम्ही त्यांना सोडून कुठं जाणार नाही. जरी मी तुम्हाला थंबनेल दिला असेल, आजपासून मी योगेश भाऊला माझ्यासोबत कुठं नेणार नाही, तरी अशी काही गोष्ट कोणाचा गैरसमज होऊन देऊ नका. आम्ही कायम आयुष्यभर संगच राहणार आहे, कारण त्यांनी आम्हाला आई बाप, मला बाप आणि पूजाला आई मानलेला आहे. जरी माझ्यापेक्षा वयानं मोठं जरी असलं तरी आम्ही त्यांच्या आईबापा सारखं आहे आणि त्यांच्या आईबापा ठिकाणी राहणार आणि राहू आणि त्यांना कधीच उघडं पडू देणार नाही. आणि चला जाऊ द्या, काय सांगायचं, सगळीच गोष्टी काय गरजेचं नसते, त्या करून दावायच्या असते त्या. आम्ही प्रत्येक सुखादुखात साथ देऊ. धन्यवाद. आणि तुमचा यूट्यूब फॅमिली माझी, तुमचा सुद्धा असाच आमच्यावरती भरभरून असंच प्रेम असू द्या, अशीच तुमची साथ असू द्या. वाईट कमेंट तर येणारच. कसं आहे, माणूस रस्त्यानं चाललं की मागं कुत्रं भुकतच असतं, बरोबर आहे का? म्हणून माणूस चालणं काय सोडतं का? नाही सोडत. आम्ही असंच ह्या रस्त्यानं चालणार, असंच पुढं जाणार. हमारी मंजिल अभी आगे है, हमारी मंजिल अभी आगे है, हम ऐसे ही सीधे जाएंगे. कुणी बोललं म्हणून आम्ही काय खचून बसणार आहे का सांगा बरं? नाही. जे आपल्यामध्ये आमच्यामध्ये जे प्रेम आहे ते आम्ही ज्या परीनं आम्ही निभवू, एकमेकाची काळजी घेऊ, एकमेकाच्या सुखादुखात साथ देऊ. आम्ही आज सुद्धा मी गेलो होतो योगेश भाऊंना भेटायला. आज काही व्हिडिओ करणं झालं नाही मला. गेलो होतो योगेश भाऊकडं आज पण, पण व्हिडिओ नाही केला. पाहुणे होती जरा बसलेली, त्याच्यामुळं काय बोलता आलं नाही किंवा व्हिडिओच नाही केला. तर असो, काळजी घ्या मित्रांनो. ही चालायचं, अशा कमेंट तर येतच राहणार.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही पण स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. थंडी लय वाढली, तेव्हा दिवस मावळा, आताशी मावळा, तेव्हाच मी सगळं पॅक झालोय. पाचला टोपी घातली, सुटर घातलाय, तंग टाईटमध्ये झालोय मी पण. चला घ्या काळजी, धन्यवाद, बाय.